नमस्ते मित्रांनो, All Tips Marathi या चॅनलवरती आपले स्वागत. असे म्हटले जाते की रस्त्याच्या आजूबाजूला घर घेऊ नये किंवा घेतले तरी रस्ता कोणत्या वाटेने जात आहे ते नीट पाहिले पाहिजे. म्हणजेच घरापासून पूर्व, पश्चिम, उत्तर किंवा दक्षिण दिशेचा रस्ता. कारण वास्तूनुसार घराच्या आजूबाजूच्या रस्त्याचा तुमच्या सुखदुःखात विशेष हातभार लागतो. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कुणाचे घर ज्याचा रस्ता घराच्या एका बाजूने जातो, म्हणजेच पूर्वेकडून जातो, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण दिशेने बंद असतो, ते घर खूप शुभ आहे. असे म्हटले जाते की अशा घरात राहणाऱ्या सदस्यांच्या आयुष्यात सर्व सुखे येतात. यासोबतच लक्ष्मीची कृपाही कायम राहते. ज्याच्या घरासमोर उत्तर दिशेने रस्ता जात असेल तर तिथे उत्तर दिशेला रस्ता जातो, इतर तीन दिशा पश्चिम, दक्षिण आणि पूर्व बंद असतात. घर मालकासाठी ते घर खूप भाग्यवान असते. वास्तूमध्ये असे घर अतिशय उपयुक्त मानले जाते. असे म्हणतात की या घरात राहणाऱ्या सर्व लोकांना आरोग्य लाभते. ज्याच्या घरासमोर दक्षिण दिशेने रस्ता जातो, म्हणजेच पूर्व, पश्चिम आणि उत्तरेकडील इतर दिशांचा मार्ग बंद असतो, त्यावेळी देखील खूप चांगली परिस्थिती असते. वास्तूमध्ये हे स्थान शुभ मानले जाते. वास्तूनुसार एखाद्या व्यक्तीचे घर जिथून पश्चिमेकडून रस्ता आहे, पूर्व, उत्तर आणि दक्षिण या तीनही दिशांनी रस्ता बंद असतो, त्यामुळे अशा ठिकाणी बांधलेले घर घर मालकासाठी खूप शुभ असते. म्हणजे गृहस्थ जे काही काम करतात त्यात त्यांना नफाच मिळतो. तसेच वास्तुशास्त्रानुसार ज्या व्यक्तीच्या घराच्या उत्तर दक्षिण दिशेला रस्ता असतो, पूर्व पश्चिम दिशा बंद असतात, ही परिस्थिती ताण आणणारी असते. याशिवाय घराच्या पूर्व, पश्चिम आणि दक्षिण दिशेला मार्ग असल्यास घरमालकासाठी दुःखदायक असतो. वास्तूनुसार अशा ठिकाणी घर न घेणे चांगले होईल किंवा ते आधीच बांधले असेल तर वास्तुतज्ज्ञाकडून वास्तू समस्या निवारण उपाय करावा.
धन्यवाद. अशीच माहिती रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.